नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. आजचा तूर बाजारभाव अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, कारंजा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव, आजचा सर्वाधिक तूर बाजारभाव कुठे मिळाला आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये चढ उतार झालेली आहे. जशी बाकीच्या पिकांमध्ये वाढ झालेली आहे, कांदा असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, तशी तुरीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के तुरीचे बाजारभाव वाढतील यात काही शंका नाही. कारण सरकारने गेलेल्या केलेल्या तुरीच्या हमीभावानुसार आता हमीभाव खरेदी या सिंग सीझनपासून चालू होणार आहे. चला तर सर्व तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट अकोला मार्केट. अकराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर अकोलामध्ये साठ ते सत्तर रुपये आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी बाजारभाव सात शंभर सात दोनशेपर्यंत सुद्धा गेलेला आहे. अमरावती दोन हजार आठशे सदुसष्ट क्विंटल अवकल्ले सहा हजार दोनशे ते सहा हजार नऊशेच्या घरात बाजारभाव आहे. सहा हजार सातशे, सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे हा ॲव्हरेज बाजारभाव अमरावतीमधील आजच्या तुरीला मार्केट रेट मिळाला आहे. यानंतर हिंगणघाट तूर मार्केट अठराशे सत्याहत्तर क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार नऊशे वीस रुपये सरासरी बाजारभाव. चांगल्या क्वालिटीची तूर जर असेल तर सहा हजार सातशे, सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे. गंगापूर एक हजार अकरा सहा हजार दोनशे ते सहा हजार नऊशे. नागपूरमध्ये आवक जी बघितली आपण तर घटलेली आपल्याला दिसत आहे. नागपूरचा विचार जर केला सहा दोनशे ते सहा नऊशेपर्यंत बाजारभाव आहे. यानंतर पुढील मार्केट जालना सातशे अठरा क्विंटल आवकले पाच हजार नऊशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर त्रेसष्ट ते अडुसष्ट रुपये. जालनामधील आवकसुद्धा घटल्याचं दिसत आहे. रिसोड सातशे नव्वद क्विंटल आवकले सहा हजार ते सहा हजार आठशे सत्तर. महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणची आवक ही घटलेली आहे. ही शेतकऱ्यांसाठी एक चांगली सूचना आहे, कारण येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. दोंडाईचा पाच हजार सहाशे, पैठण सहा हजार तीनशे, रिसोड पा सहा पाचशे, सहा सहाशे, देवणी सहा हजार सहाशे, अकोट सहा हजार आठशे, सोलापूर सहा हजार चारशे, अकोला सात हजार, अमरावती सहा सातशे, सहा आठशे, नांदगाव पाच हजार सहाशे, मेहकर सहा हजार चारशे, सहा हजार पाचशे रुपये, तसेच चाळीसगाव सहा हजार शंभर, सहा हजार दोनशे, हिंगणघाट सहा आठशे, सहा नऊशे, नागपूर सहा आठशे, सहा नऊशे, चोपडा सहा हजार ते सहा हजार शंभर, लाल जातीची तूर नांदगाव पाच हजार सहाशे, पाच हजार सातशे, मुखेड सहा दोनशे, सहा तीनशे, तुळजापूर सहा तीनशे, सहा चारशे, चांदूर सहा आठशे, सहा नऊशे रुपये, सिंदी सेलू सहा पाचशे, सहा सहाशे, दुधनी सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे रुपये, काटोल सहा चारशे, सहा पाचशे रुपये, माजलगाव सहा पाचशे, सहा सहाशे, गेवराई सहा सहाशे, सहा सातशे, औरज सहाजानी सहा हजार सातशे, कर्जत सहा हजार आठशे रुपये पांढरी जातीची तूर. हे होते महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट मार्केट रेट. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण कुठून आमचा व्हिडिओ पाहत आता कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.